तर मंडळी, दिवाळी हा सण हिंदू धर्मातील एका मोठ्या सणांपैकी एक सण आहे. जगभरातील हिंदू बांधव हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हा सण साजरा करण्यामागे खूप साऱ्या कथा प्रचलित आहेत. त्यापैकी काही कथा मी तुम्हाला आज सांगते. सर्वात प्रसिद्ध कथा आहे भगवान श्री रामचंद्रांची. प्रभू रामचंद्र रावणाचा पराभव करून अयोध्येमध्ये चौदा वर्षाच्या वनवासानंतर माता सीतेसोबत आणि लक्ष्मणासोबत परतले. त्याच्या साजरा करण्यासाठी सर्व लोकांनी दिवे लावले आणि दिवाळी हा सण साजरा करण्यात आला. तर दुसरी कथा आहे भगवान श्रीकृष्णांची. तर भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून त्यांच्या सोळाशे शंभर गवळणींना मुक्त केले, म्हणून तो दिवस नरक चतुर्दशी म्हणून साजरा केला जातो. आणि त्याच दिवशी आपण कारेट फोडतो, जे की नरकासुराचं प्रतीक आहे आपल्या अंगात असणाऱ्या वाईट गुणांचं. तर याच कारेटापासून पणत्या कशा बनवायच्या त्या मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. आणि ह्या पणत्या पूर्णपणे नॅचरल आणि इको फ्रेंडली आहेत बरं. चला तर मग बनवूया कारेटापासून पणत्या. म्हणजे तर हे फळ तुम्हाला दिसतंय, तर ह्याची वेल पण बघा काकडीसारखी दिसते, आता सुकली आहे. याची पानं बघा, हे बघा अशी आहे पानं, काकडीच्या वेलासारखी पूर्ण पानं आहेत, पण ही काकडीची वेल नसून ही आहे कारेटाची वेल.
तर मित्रांनो, हे आहे कारेटाचं फळ. तर काय करायचं, कारेटाला दोन भागांमध्ये इक्वल कापून घ्यायचं आणि आतल्या बिया चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या पूर्णपणे. त्याच्यानंतर अशा प्रकारे वाती बनवून घ्यायच्या आणि त्या कारेटामध्ये पाणी ओतायचं थोडं थोडं. पाणी ओतून झाल्यावरती तेलाचा एक एक थेंब सोडायचा आणि ज्या वाती आपण बनवल्या होत्या त्या तेलामध्ये डुबवून त्यानंतर त्या कारेटाच्या पणत्यांमध्ये ठेवून द्यायच्या आणि अशा रीतीने पणत्या पेटवून घ्यायच्या सर्व.
तर मंडळी बघा, आपल्या कारेटांच्या नैसर्गिकरित्या बनवलेल्या पणत्या रेडी झाल्या आहेत. परंपरागत ही पद्धत आहे बनवण्याची पणत्या. तर याच्यामध्ये मी वात टाकली आहे, त्याच्या आधी पाणी टाकलं थोडं आणि मग त्यात तेल ओतलं. त्याच्यामुळे काय होतं, वात खूप वेळ टिकते, तवत राहते आणि आपल्याला उजेड पण खूप वेळ मिळतो आणि त्याच्यामुळे तेल पण वाचतं.
तर मित्रांनो, आमच्या कोकणामध्ये अशाच रीतीने कारेटाच्या पणत्या बनवण्याची प्रथा आहे आणि आमच्याकडे दिवाळी ही ह्या पणत्यांनी साजरी केली जाते.
तर बघू शकता किती मस्त दिसत आहेत पणत्या दोन्ही पण आपल्या. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पणत्या.
ही.